कर्ज घेऊन भात पिकाची लागवड केली. कापणीला आलेल्या भात पिकाची येत्या चार दिवसात कापणी करून शेतीसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड करायचं असं स्वप्न बघणाऱ्या शेतकऱ्यांचं स्वप्न वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं भंग केलं. भंडारा जिल्ह्यात काल वळव्याच्या पावसानं जोरदार हजेरी लावली. याचा सर्वाधिक फटका बसलाय तो पवनी तालुक्यातील पहिला परिसरातील शेती पिकाला. वादळी वाऱ्यानं कापणीला आलेला शेकडो हेक्टरमधील भात पीक अक्षरशः भुईसपाट झाला. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
जागेश्वर राजबले. माझे नाव मारुती जागेश्वर राजबले, चोवा येथील कास्तकार आहे. आज वादळी वारा आणि पाऊस पडल्यामुळे आमची शेती जमिनीदोस्त झालेली आहे. आता आठ दहा दिवसामध्ये धान काटायला यायचा, परंतु या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे आमची शेती जमीनदोस्त केली आहे. आम्ही सावकारी कर्ज काढून आणि सोसायटी काढून शेती करत होतो, परंतु आता हा पूर्ण आमचा शेती जमीनदोस्त झाल्यामुळे आम्हाला आता कर्ज कसं फेडावे हे आम्हाला विचार आलेला आहे. त्यामुळे आमची सरकारना मागणी आहे की त्यांनी पंचनामे करून आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे, अशी आमची सरकारना मागणी आहे.
B B S news network खास वृत्त निनाद कराओके क्लब सादर करत आहे एक सुरेल संध्या. मंच आहे गीत, एक सुरमई सांज. तुमच्या मनातली भावना, तुमच्या ओठांवरचं गाणं, सुरांची मैफल, आठवणींचा रंगमंच आणि भावनांची नाळ जुळवणारी एक खास संध्याकाळ, जिथे प्रत्येक सदस्य गाणार आहे आपलं आवडतं गीत, तेच गीत जे त्यांच्या आठवणींना, भावना आणि क्षणांना साथ घालेल. गात रहा, ऐकवत रहा, आनंद वाटत रहा. जणू स्वरांच्या झुल्यावर आठवणींचा मोर नाचेल आणि प्रत्येक ओळ उरेल काळजाला स्पर्श करणारी. दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता. स्थळ कुसुमाग्रज सभागृह, विशाखा हॉल, नाशिक. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य B B S news network आणि अफलातून म्युझिक लव्हर्स टीमकडून विशेष साथ. तुम्ही यायलाच हवं, कारण हे संगीतमय संध्या फक्त ऐकण्याची नाही तर मनात साठवून ठेवण्याची आहे. प्रत्येक गाणं एक आठवण, एक कथा. बघूयात कोण गातं तुमच्या मनातलं गाणं. संपर्कासाठी सविता सरडे, संपर्क क्रमांक त्र्याण्णव सत्तर अठ्ठ्याहत्तर पस्तीस अठ्ठावीस, तसेच प्रेमानंद आढाव, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी तीस एकोणतीस चौतीस शून्य शून्य.